नमस्कार रसिको, Golden era of Hindi film music, सुवर्णकाळातील हिंदी फिल्म गाण्यांच्या आठवणी आपण करत आहोत. आज वर्ष एकोणीसशे एकोणसाठ, Hits of nineteen fifty nine. या वर्षातील काही लोकप्रिय गाण्यांच्या आठवणी आपण करणार आहोत. सुरुवात करूया चित्रपट उजाला, संगीतकार शंकर जयकिशन, कलाकार याच्यातले शम्मी कपूर, माला सिन्हा, राजकुमार आणि कुमकुम. यातली सगळीच्या सगळी गाणी गाजली. आपण आठवण करूया मन्नाडे आणि लता मंगेशकर यांच्या आवाजातील एक लोकप्रिय युगलगीताचा पडद्यावर शम्मी कपूर आणि माला सिन्हा. झूमता मौसम मस्त महीना, चांद सी गोरी एक हसीना, आँख में काजल मुंह पे पसीना, याला याला दिल ले गई, याला याला दिल ले गई. लताजींच्या ओळी, कोई रंगीला सपनों में आके, एक नजर से अपना बना के, प्यार का जादू हम पे चला के, याला याला दिल ले गया, याला याला दिल ले गया. झूमता मौसम मस्त महीना, चांद सी गोरी एक हसीना, आँख में काजल मुंह पे पसीना, याला याला दिल ले गई, याला याला दिल ले गई. यानंतरचा एकोणीसशे एकोणसाठमधला एक फॅमिली लोकप्रिय ड्रामा आणि या चित्रपटापासूनच अभिनेत्री नंदा यांची कारकीर्द यशस्वी म्हणता येईल अशा पद्धतीने सुरू झाली. आणि कॉमेडियन म्हणून मेहमूद आणि शुभा खोटे जोडी ही सुद्धा या सिनेमापासूनच पुढे अनेक वर्ष टॉपला होती. या छोटूबाईंचे संगीतकारसुद्धा शंकर जयकिशनच आहेत. हे युगलगीत पडद्यावर मेहमूद आणि शुभा खोटे आणि गायक त्यावेळेसचे एक नवीन गायक ज्यांचा आवाज अगदी हेमंत कुमारसारखा होता, त्यांचं नाव सुबीर सेन. सुबीर सेन आणि लताजींच्या आवाजातलं हे युगलगीत खूप लोकप्रिय आहे. यातले कलाकार होते नंदा, बलराज सहानी, श्यामा, चरित्र अभिनेता रेहमान आणि अर्थातच मेहमूद आणि शोभा खोटे. मैं रंगीला प्यार का राही, दूर मेरी मंजिल, मैं रंगीला प्यार का राही, दूर मेरी मंजिल, शौक नजर का तीर तूने मारा, दिल हुआ घायल. लताजींच्या ओळी, तेरे लिए ही संभाल के रखा था प्यार भरा ये दिल, तेरे इशारों पे चलता रहेगा ओ मेरे कातिल, मैं रंगीला प्यार का राही. आणि याच्यानंतरचा चित्रपट अनाडी, संगीतकार शंकर जयकिशन. या पर्वकाळामध्ये शंकर जयकिशन आघाडीचे संगीतकार आणि त्यांचे सगळ्याच सिनेमातले सगळे गाणे लोकप्रिय होणे हा एक ट्रेंड होता. म्हणूनच शंकर जयकिशनच्या कामगिरीचं सुवर्णकाळातील फार मोठं स्थान आहे. यातलं लताजी आणि मुकेश यांच्या आवाजातलं हे युगलगीत, पडद्यावर राज कपूर आणि नूतन. दिल की नजर से, नजरों से दिल से, ये बात क्या है, ये राज क्या है, कोई हमें बता दे, दिल की नजर से. आणि यानंतर पुन्हा शंकर जयकिशन, चित्रपट मैं नशे में हूँ. यामध्ये राज कपूर, माला सिन्हा, निशी हे कलाकार होते आणि हे गीत गायलं आहे मुकेश, पडद्यावर राज कपूर. मुझको यारो माफ करना, मैं नशे में हूँ, मुझको यारो माफ करना, मैं नशे में हूँ, अब तो मुश्किल है संभलना, मैं नशे में हूँ, मुझको यारो माफ करना, मैं नशे में हूँ. आणि यानंतर एकोणीसशे एकोणसाठमधला खूप लोकप्रिय असा म्युझिकल हिट, राजेंद्र कुमार, अमिता, अनिता गुहा हे कलाकार होते आणि संगीतकार वसंत देसाई आणि गीतकार पंडित भरत व्यास यांच्या कामगिरीने हा चित्रपट ऑल टाईम म्युझिकल हिट ठरला. यातलं लताजींचं खूपच लोकप्रिय गीत आहे हे, तेरे सुर और मेरे गीत, तेरे सुर और मेरे गीत, दोनों मिलकर करेंगे प्रीत, तेरे सुर और मेरे गीत.
एकोणीसशे एकोणसाठचा शंकर जयकिशनचं संगीत असलेला आणखीन एक लोकप्रिय चित्रपट होता लव्ह मॅरेज. माला सिन्हा आणि देवानंद ही रोमॅन्टिक जोडी होती आणि यातली पण सगळीच्या सगळी गाणी गाजलेली आहेत. यातलं हे लताजींचं
कहे झूम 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 रात ये सुहानी, कहे झूम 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 रात ये सुहानी, पिया हौले से छेड़ो दोबारा, वही कल की रसीली कहानी, कहे झूम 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 रात ये सुहानी.
आणि यानंतरचा पॉप्युलर रोमॅन्टिक म्युझिकल हिट दिल देके देखो, नासिर हुसेन फिल्म्सचा चित्रपट, शम्मी कपूर, आशा पारेख यांच्या भूमिका होत्या आणि संगीतकारा उषा खन्ना यांचा हा पहिला चित्रपट. यातील दाहीच्या दाही गाणे सुपरहिट ठरलेली आहेत. यातलं हे टायटल सॉन्ग दिल देके देखो दिल देके देखो दिल देके देखो जी, दिल लेने वालो दिल देना सीखो जी, दिल लेने वालो दिल देना सीखो जी, दिल देके देखो दिल देके देखो दिल देके देखो जी, दिल लेने वालो दिल देना सीखो जी. शम्मी कपूर आणि रफी यांच्या कॉम्बिनेशनची मजा या दिल देखो चित्रपटातील सगळ्या गाण्यामध्ये अगदी सार्थपणे येते. म्हणूनच hits of nineteen fifty nine म्हटलं की हे एवढे सगळे म्युझिकल हिट आणि त्यातल्या अनेक गाण्यांच्या आठवणी रसिक दर्दी प्रेक्षक नेहमीच करत असतात. आपणही या एपिसोडमध्ये केली. भेटूया नव्या एपिसोडमध्ये. हा एपिसोड कसा वाटला आपले लाईक, कॉमेंट्स, प्रति प्रतिक्रिया द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनाही चॅनल सबस्क्राईब करण्याची आठवण द्यावी माझ्या वतीने. शुभेच्छा. भेटू. स्वर शुभेच्छा.